तर नमस्कार मंडळी, तर मंडळी आज आपण चाललोय माई वडेवाल्याला Vadapav खायला. तर मित्रांनो, किरण ताजवे सर आपल्यासोबत होते आज आणि बाहेरून काहीतरी अशा टाईपमध्ये माई वडेवाले दिसत होतं. लेफ्ट साईडला आहे नारंगाव, राईट साईडला आहे आपला आळेफाटा. आणि मित्रांनो, भरपूर अशी गर्दी होती हॉटेलला. नंतर आम्ही वेटिंगला बसलेलो. सरांना डायटर होते सर, त्याच्यामुळे सरांसाठी आम्ही घेतलेलं हिल टाईपमध्ये काहीतरी घेतलेलं. आणि मित्रांनो, असे मी चाट वगैरे वाचित होतो. नंतर मी मागवला <laughs> Vadapav, कारण की कुठेतरी आपण Vadapav खायला आलो होतो. नंतर मित्रांनो, तिथे भरपूर प्रकारच्या चटण्या होत्या. त्यानंतर आपण पावाला लावल्या आणि त्याच्यानंतर वडा हा दोन पावांच्या मध्ये टाकला आणि मित्रांनो, गरम गरम Vadapav नंतर आपल्या तोंडात गेला आणि खूप अतिशय असं मस्त अशी चव होती त्याची, खूप ग भारी होतं. आणि मित्रांनो, नंतर मिरच्या पण खूप साऱ्या खाल्ल्या आपण. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, मागवला आपण चहा आणि किरण सर डायटर होते, त्याच्यामुळे ते पित होते हिल. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, कुठेतरी आपला नाश्ता संपला. नंतर मी गेलो हात धुवायला. नंतर कुठे थोड्याफार बाईट वगैरे काढल्या आणि नंतर मित्रांनो, वेळ आली बिल द्यायची. त्या टायमाला सर कुठेतरी लांब उभे होते. नंतर मी बिल दिलं आणि नंतर मित्रांनो, असा काहीतरी दिवस आपला होता. तर मित्रांनो, तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या माई वडेवाल्याला आणि नक्की Vadapav खा. मित्रांनो, thank you, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला.